नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव हा घरचो राखणदार विरुद्ध भुताटकी. मित्रांनो, या गोष्टीत मी तुमका माझे वडील एका मित्राकडे घरच्या राखणदाराचो कोंबडो देऊक गेले होते आणि तेव्हा काय प्रकार घडलो तो मी या कथेत तुमका सांगणार असे. ही गोष्ट माझ्या वडिलांनी माका सांगितली असा. या गोष्टीक जवळपास 20 ते 25 वर्षा होऊन गेली. माझे वडील सार्वजनिक बांधकाम खात्यात रस्ते कामगार म्हणून काम करायचे आणि त्यांच्याबरोबर 5 ते 6 जण काम करायचे. त्या 5 ते 6 जणांमध्ये बाबांचे 2 मित्र होते. एक होते बाळ्या काका, त्यांचा घर आमच्या शेजाराकच होता, आणि दुसरे होते महादेव काका, त्यांचा घर आमच्या बाजूच्या म्हणजे 2-3 वाडी सोडून होता. त्यांचो एके दिवशी घरच्या राखणदाराचो कोंबो देवचो होतो. तेव्हा ते बाबांका आणि त्या बरोबरच्या 5-6 जणांका कामगारांका बोलले की उद्या माझ्या घरच्या राखणदाराचो कोंबडो देवचो असा, तेव्हा सगळ्यांनी रात्री 9 वाजता जेवूक यावा. सगळे कामगार आजूबाजूच्याच गावातले होते, त्यामुळे सगळ्यांनी लगेचच होकारार्थी मान हलवल्याने. संध्याकाळ झाली, कामावरून सुट्टी झाली आणि सगळेजण आपापल्या घराक निघाले होते. इतक्यात महादेव काका बाबांका बोललो, अरे रामू, तू आणि बाळू जरा लवकर यावा उद्या, कारण गाराणा वगैरे करूचा, त्याच्यामुळे तुम्ही दोघजण लवकर यावा, बाकीचे नंतर येतील सावकाश. बाबा आणि बाळ्या काकांनी होय आम्ही येतो लवकर असं म्हटल्याने असं म्हणून सगळे आपापल्या घराक निघाले. कोकणामध्ये घरच्या राखणदाराक आणि शेतातल्या राखणदाराक नारळ कोंबडो देवण्याची पद्धत असा आणि ती आजपर्यंत कोकणात चालू असा. घरातल्या सर्व माणसांचा वाईट शक्तीपासून संरक्षण करण्यासाठी म्हणान घरच्या राखणदाराक नारळ कोंबडो दिलो जाता, अशी कोकण लोकांची श्रद्धा आणि भावना असा. तशीच शेतीचा वन्य प्राण्यांपासून रक्षण होऊचा आणि शेती दरवर्षी चांगली होऊची म्हणून शेतातल्या राखणदाराक पण असोच नारळ आणि कोंबडो दिलो जाता.
दुसरो दिवस उजाडलो. सगळे कामावर पोचले. त्यांचा काम असा होता की ज्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले असायचे त्या ठिकाणी डांबर आणि खडीच्या साहाय्याने ते खड्डे बुजवायचे. दुपारची जेवणाची सुट्टी झाली. सगळेजण आमच्याकडे जेवूक इले, कारण आमचा घर हायवेच्या बाजूकच असल्याकारणानं जेव्हा आमच्या घराच्या बाजूक काम चाललेला असायचा तेव्हा सगळेजण डबो खाण्यासाठी म्हणून आमच्या घराकडे यायचे. सगळ्यांचं जेवण झाल्यावर महादेव काकान पुन्हा सगळ्यांका आठवण केल्यान, अरे आज माझ्या राखणदाराचो कोंबडो देवचो हा आणि संध्याकाळी तुमका सगळ्यांका जेवूक येवचा माहिती असा ना? सगळे होय होय म्हणाले. जसे 3 वाजले तसे पुन्हा कामाक सुरुवात झाली. काम करता करता 5:30 केव्हा वाजले कळलेच नाही. कामाची सुट्टी झाली. सगळे आपापल्या घराकडे निघाले. पुन्हा एकदा महादेव काकान बाबांका म्हटल्यान, रामू तू आणि बाळू जरा लवकरच जेवा हा रे. बाबांनी होय म्हटल्यानी. बाबा म्हणाले, अरे महाद्या, अरे काय घाबर नको, 7 वाजेपर्यंत मी आणि बाळू तुझ्या घराकडे पोचतो, कारण कोंबडो नेहमी कातर वेळीकच दिलो जाता. म्हणून महादेव काका त्यांका लवकर येवक सांगा होतो. म्हणता म्हणता संध्याकाळचे 6:30 वाजले. बाळ्या काकाचं घर आमच्या घराच्या बाजूकच होता. बाबांनी खळ्यातून हाक मारल्यानी, अरे बाळ्या येतच ना माझ्याकडे, चल लवकर. बाळ्या काकांनी सांगितले, होय होय इलय. दोघांनी खांद्यावर टॉवेल टाकल्यानी आणि पायी निघाले महादेव काकाच्या घराकडे जाऊक. महादेव काकाचा घर फार लांब नव्हता, 20 मिनिटां चालत जाऊक लागायची. बाबा आणि बाळ्या काका महादेव काकाच्या घराकडे पोचले. तोपर्यंत महादेव काकान कोंबडो बांधून ठेवल्या नव्हतो, नारळ सोलून ठेवल्या नव्हतो, अगरबत्ती निरांजन पेटवल्या नव्हता, आंब्याची पाना पण काढून ठेवली होती. त्याच्या घराच्या मागे जंगल होता, त्या ठिकाणी तो कोंबडो देवचो लागा. तिघांनी हातपाय धुतल्यानी, कोंबड्याची पाय आणि चोच धुतल्यानी आणि कोंबडो कांबळ्यात घातल्यानी. सगळा सामान घेऊन घराच्या मागे तिघे जण इले. त्यावेळी गावात काही लाईट नव्हती, त्यामुळे रॉकेलच्या दिव्यावरच सगळा रात्रीचा काम करूचा लागायचा. महादेव काकांची बायको म्हणजे आमची काकी खोबरा कातण्याच्या भाजण्याच्या इतर तयारीक लागली होती.
तिघेही सर्व साहित्य घेऊन घराच्या मागे इले. तसो महादेव काकान कोंबडो पायाखाली धरल्यान, नारळ आंब्याची पाना ठेवल्यान, अगरबत्ती निरांजन पेटवल्यान आणि महादेव काकान गाराणा घालूक चालू केल्यान. बा देवा महाराजा घरच्या राखणदारा, तुझो ह्यो सालाबाद प्रमाणे नारळ कोंबडो देतय तो पावन करून घे आणि घरातल्या सगळ्यांका सुखी राख. आणि कोंबडो दिल्यान. दिलेलो कोंबडो घेऊन तिघेही घरच्या मागे इले. तितक्यात महादेव काकान काकीक हाक मारून कोंबडो गरम पाण्यात घालण्यासाठी म्हणून गरम पाणी आणूक सांगितल्यान. काकी पाणी घेऊन बाहेर इली. तोपर्यंत बाबांनी कोयतो पाजळल्यानी, कारण कोंबडो सुटी करूचो होतो. बाळ्या काकान कोंबडो गरम पाण्यात बुडवल्यान आणि थोड्या वेळात वर काढल्यान. महादेव काका म्हणालो, रामू बाळ्या, तुम्ही करशात ना रे सुट्टी कोंबडो? मी जरा घरात एका मदत करते. तितक्यात बाबा आणि बाळ्या काका म्हणाले, तू जा वहिनीक मदत कर, आम्ही कोंबडो सुट्टी करतो. महादेव काकान दोन दिवे त्यांका बाहेर आणून दिल्यान उजेडासाठी. बाबा आणि बाळ्या काकान कोंबड्याची पिसा काढूक चालू केल्यानी. घराच्या मागे एक मोठा आंब्याचा झाड होता. त्या झाड कितीतरी वर्ष जुना होता. त्या झाडावर घुबाड राहायचा. त्या कधी कधी आरडायचा. कोंबडो सुट्टी करता करता त्या आंब्याचा झाड वाऱ्यान हलता तसा हलाक लागला. बाबांनी बघितल्यानी तर आजूबाजूची झाडा काय हलत नव्हती, फक्त त्या आंब्याचा झाड मात्र हलत होता. थोड्या वेळान हळूहळू त्या जोरात हलाक लागला. बाळ्या काका म्हणालो, अरे रामू, ह्यो काय प्रकार? हे याकच झाड कसा काय हलता रे? बाबा म्हणाले, अरे माका पण काय समजणार नाही, मरान देत, तू लक्ष नको देऊ, कोंबडो सुट्टी कर. इतक्यात त्या झाडावरसून आवाज इलो, अरे माझा कधी भागवतलास रे? बाबा आणि बाळ्या काका तसे डेअरिंगबाज होते, पण घडलेलो प्रकार बघून दोघेही थोडेफार घाबरले. त्यांनी महादेव काकाक हाक दिल्यानी, माद्या, अरे जरा पाठीमागे ये रे. माद्या काका लवकरच पाठीमागे इलो. झालेलो प्रकार त्यांनी माद्या काकाक सांगितल्यानी. तितक्यात परत आवाज इलो, अरे माझा कोण भागवतलो रे, माझा कोण भागवतलो? या सगळ्या त्या आंब्याच्या झाडावर होत होता. या एका माद्या काकाचे तर डोळेच पांढरे झाले, कारण यापूर्वी असो प्रकार कधीच घडलो नव्हतो. माद्या काकान पुन्हा एकदा हात जोडून गाराणा केल्यान, घरच्या राखणदारा, अरे माझ्याकडसून काही चूक झाली असात तर माका मोठ्या मनान माफ कर आणि ह्यो सगळो प्रकार थांबव. इतक्यात त्या झाडावरून विचित्र आवाज येऊ लागलो.
बाबा म्हणाले, चला लक्ष देऊ नका रे तिकडे, कोंबडो सुटू करूया. माद्या, दोनही दिवे हातात धर आणि आमका दाखव. बाबांनी कोंबडो सुटी करूक घेतल्यानी कोयतो उचलल्यानी इतक्यात एक विचित्र प्रकार घडलो. कोणीतरी फुंकर मारून माद्या काकाच्या हातातले दोनही दिवे विझवून टाकल्यान. सगळीकडे भयानक अंधार पसारलो. तिघेही घाबरले. इतक्यात बाबांच्या हातातलो कोंबडो कोणतरी वडूक लागलो, पळवून नेण्यासाठी प्रयत्न करूक लागलो. बाबा अचानक म्हणाले, अरे बाळ्या, कोंबडो खेका ओढतस? बाळ्या काका म्हणालो, अरे मी खंय ओढतय? पूर्ण काळोख झालो होतो. त्या काळोखात कोणतरी अद्भुत शक्ती तो कोंबडो पळवून नेण्याचा प्रयत्न करीत होती. बाबांनी ताकद लावल्यानी तरी दुसऱ्या बाजून ती शक्ती कोंबडो जोरात ओढी होती. इतक्यात बाबा आराडले, अरे माद्या, अरे लवकर जा, घरातून दिवे पेटवून येऊन ये. अरे ही भुताटकी असा असा वाटता, धाव लवकर. तसो पुन्हा जोरात हसण्याचो आवाज इलो. माधव काका काळोखातूनच घरात गेलो, दिवे पेटवून आणल्यान आणि बघतात तर काय, त्या कोंबड्याचा याक पेकाट गायब झाला होता. बाबांनी महादेव काकाक विचारल्याने, माद्या काय झाला, ह्यो काय प्रकार असा रे? माधव काका म्हणालो, अरे माका पण काय समजणार नाही रे, असा उभ्या आयुष्यात कधी घडला नव्हता. इतक्यात त्या आंब्याच्या झाडावर दोन भयानक शक्ती भांडल्याचो आवाज येऊक लागलो. माझो भक्ष्य खातलस, माझो भक्ष्य खातलस. तशी ती दुसरी शक्ती मोठ्यान किंचळान जोर जोरात हसत होती. ह्या सगळ्या तिघेही डेरिंगबाज असल्यामुळे एकटक पाहत होते. एखाद्या वादळात तर झाड पूर्ण पिळवटान जाऊचा तसा त्या आंब्याचं झाड जोर जोरात पिळवटान हलत होता. त्या दोन शक्ती जोर जोरात झटापट चालली होती. इतक्यात एक प्रकार घडलो. त्या आंब्याची एक मोठी फांदी करकन मोडली आणि त्या तिघांच्या पुढ्यात पडली. आणि पुन्हा एकदा माद्या काकाच्या हातातले दोनही दिवे विझले. आता मात्र तिघेही घाबरले. तिघांनी सगळा सामान थेट टाकून तिघेही घरात पळाले. दार लावून घेतल्यानी आणि सगळ्या घरातून ऐकाक लागले. तशी त्या दोन शक्तींची झटापट त्या झाडावरती चालूच होती. काकी पण भियालीच होती. ती तर त्यांका पाठीमागे जावकच देईना. पुढचे 15-20 मिनिटं ह्योच प्रकार चालू होतो. एक शक्ती मला माझो भक्ष्य खातलस, तर दुसरी मोठमोठ्यान किंचळान हसत होती. 15-20 मिनिटांनी एक अजब प्रकार घडलो. ती दुसरी शक्ती माका माफ कर, माफ कर असा म्हणून जोर जोरात रडाक लागली.
आणि काही क्षणातच सगळं शांत झाला. भयानक शांतता मागे पसरली. बाबा म्हणाले, "म्हाद्या, ह्यो प्रकार सगळो थांबलेलो दिसता. उचल दिवो, जाऊया मागे आणि बघूया काय झाला ता." वहिनी तर त्यांका मागे जाऊक देना. ती म्हणाक लागली, "ओ मागे नको जाव." पण त्या सगळ्यांनी तिका शांत केल्यानी, "तू काय घाबरा नको, आम्ही काय ता सगळा बघतो." आणि दोघांनी हातात दिवे घेऊन दोघंही मागे इले. मागे इले तसे त्या ठिकाणी बघतात तर काय, ता पळवून नेलेला पेकाट पुन्हा त्या ताटात आणून ठेवलेला होता. ह्या सगळो प्रकार बघून सगळेजण पुन्हा घाबरले. अरे, ह्या पेकाट नेलेला पुन्हा कोणी आणून ठेवला? त्या दोघांकाही समजाना. बाळू काका तर शापच भियालो होतो, तेका काय सुचतच नव्हता. पण बाबा शांतपणे म्हणाले, कारण ते अनुभवी होते. ते म्हणाले, "बाळ्या, म्हाद्या, अरे ह्या भुताटकीनच ह्या पेकाट पळवून नेला होता. पण म्हाद्याच्या घरचो राखणदार सक्षम असल्या कारणान त्यानं आता पेकाट पुन्हा आणून देऊक भाग पाडल्यान. म्हाद्या, तुझो राखणदार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभो हा, असा माका दिसता." म्हाद्या काका म्हणालो, "अरे रामू, आता ह्या पेकाट ह्याचा काय करायचा काय?" तितक्यात बाबा म्हणाले, "म्हाद्या, ह्यो दिलेलो भक्ष्य राखणदाराचो हा, त्याच्यामुळे ह्याचो तुका प्रसाद बनवचोच लागतलो." त्यांनी वहिनीक सांगितल्यान, "ह्याचो प्रसाद बनवा आणि राखणदाराक वाडी ठेवून पुन्हा एकदा गाराणा करा." तसा वहिनीन म्हाद्यान दोघांनी मिळान तो प्रसाद केल्यानी. तिघे जण पुन्हा एकदा त्या राखणदाराची वाडी घेऊन मागे गेले. म्हाद्या काकान वाडी खाली ठेवल्यान आणि तांब्यातला पाणी सोडल्यान आणि राखणदाराक पुन्हा सांगणा केल्यान की, "राखणदारा, जसो आजपर्यंत तू माझ्या पाठी रवलस, तसोच ह्याच्या पुढे रव रे, आणि ही जी काय वाईट शक्ती हा तिचो हैसून नायनाट कर." बाबा म्हणाले, "म्हाद्या, भिया नको, ह्या राखणदाराची अशीच सेवा चाकरी कर रे बाबा कायम." असा म्हटल्यानी तिघांनी हात जोडल्यानी. तेव्हा मात्र म्हादे काकाच्या डोळ्यात अश्रू इले होते आणि ते अश्रू नकळतपणे त्या जमिनीवर पडले होते. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हा, या चॅनलवर जर तुम्ही नवीन इला असात तर चॅनल मात्र सबस्क्राईब करू विसरा नका, कारण पुढची गोष्ट एकदा तुमका ह्याच चॅनलवरती ऐकाक मिळणार. आजपर्यंत तुमची मी ह्या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.